मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
व्याघ्र संवर्धन चळवळीची पताका घेऊन जळगाव ते पाल जनजागृती रॅलीस उत्साहात सुरुवात. जळगाव, दिनांक 28 जुलै, LewaJagat news प्रतिनिधी. जागतिक व्याघ्र दिनाच्या पूर्वसंध्येवर वाघ वाचवा जंगल वाचवा या सशक्त संदेशासह सुरू झालेली जळगाव ते पाल व्याघ्र संवर्धन जनजागृती रॅली आज उत्साहात रवाना झाली. ही जनजागृती रॅली वन्यजीव संरक्षण संस्था जळगाव आणि यावल वनविभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आली आहे. याचे उद्घाटन आमदार राजूमामा भोळे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी आणि जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांच्या उपस्थितीत हिरवा झेंडा दाखवून करण्यात आले. ग्रीन सर्कल रॅलीची वैशिष्ट्ये: 100 व्याघ्रदूत व विवेकानंद प्रतिष्ठानचे 25 विद्यार्थी उत्स्फूर्त सहभागी. जंगलाच्या प्रतिकृतीने सजवलेली सफारी गाडी व त्यावर उभे मानवी वाघ ठरले आकर्षणाचे केंद्रबिंदू. विद्यार्थ्यांकडून पथनाट्य सादरीकरण करत प्रभावी जनजागृती. नागरिकांचा सेल्फी क्रेज आणि भरघोस प्रतिसाद. रेल्वे ट्रॅक ही रॅली नशिराबाद, भुसावळ, सावदा, फैजपूर मार्गे पाल येथे 29 जुलै रोजी पोहोचेल. त्या दिवशी विविध उपक्रम राबवले जातील. सीडलिंग प्लांट पाल येथे 29 जुलैचे विशेष उपक्रम. विवेकानंद प्रतिष्ठानच्या श्यामबाग विद्यालयातील विद्यार्थ्यांना जंगल सफारी टी शर्ट वाटप. आश्रमशाळांतील विद्यार्थ्यांना व वनमजुरांना चटई वाटप. वृक्षारोपण आणि बीजारोपण कार्यक्रम. हे सर्व कार्यक्रम उपवनसंरक्षक जमीर शेख यांच्या हस्ते पार पडणार. मायक्रोफोन कार्यक्रमाचे संचालन बाळकृष्ण देवरे, आभार प्रदर्शन सहाय्यक वनसंरक्षक समाधान पाटील यांनी केले. संस्थेच्या कार्याची माहिती मुकेश सोनार आणि सतीश कांबळे यांनी दिली. कपल विथ हार्ट रॅली यशस्वी करण्यासाठी सहभागी संस्था व व्यक्ती: रवींद्र फालक, बाळकृष्ण देवरे, योगेश गालफाडे, सतीश कांबळे, मुकेश सोनार. राज्यभरातील ट्रेकर्स ग्रुप, वन्यजीवप्रेमी आणि स्वयंसेवी संस्था.